गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस. आज ट्रेडिंगचा आठवड्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे शुक्रवार आहे. आणि काल टाटा एलेक्झी आणि टी सी एस यांचे कंपनीचे निकाल जाहीर झाले. अत्यंत निराशाजनक हे निकाल असल्यामुळे आज आय टीवरती मोठा परिणाम होण्याची शक्यता खूप मोठी आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही जे आय टीचे शेअर्स निवडले निवडलेले असतील त्यापैकी एक किंवा दोन शेअर हे तुम्हाला वार्षिक निचांकाला दिसतील, तर त्याच्या आसपास दिसतील, तर ते शेअर आज विकत घ्यायला हरकत नाही. फिफ्टी पर्सेंट शेअर्स तुम्ही विकत घेऊ शकता. फिफ्टी पर्सेंट म्हणजे कसं की समजा तुम्हाला आय टीमध्ये टाकण्याकरता तुम्ही एक लाख रुपये बाजूला ठेवलेले असतील तर त्यापैकी पन्नास हजार रुपयाचे शेअर्स तुम्ही आज विकत घेऊ शकता. कदाचित सोमवारी अजूनही लो होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यावेळेस तुम्हाला उरलेले पैसे वापरता येऊ शकतात. तर या संधीचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. बाकी लोक घाबरलेले असतील, घाबरून विकत असतील, आपण मात्र हे शेअर लोक विकत असताना आपण विकत घ्यायचे आहेत. तर ह्यावेळेस आपल्याला संधीचा फायदा घेता येऊ शकतो. कोणताही शेअर विकत घेताना माझ्या माझी ही रेकमेंडेशन अजिबात नाही आहे, हे स्टडी पर्पज करता आहे. तुम्ही पेपर ट्रेडिंग या जीवावर तुम्ही करू शकता, पण जर प्रत्यक्ष तुम्हाला घ्यायचे असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. शेवटी पैसे तुमचे आहेत, लॉस झाला तरी तुमचा आहे, प्रॉफिट झाला तरी तुमचाच आहे. तर जपून व्यवहार करा, हेच माझं सांगणं आहे. आणि दुसरं म्हणजे सोनं चांदी, चांदी ही वर जातीये, सोनं स्थिर आहे. चांदी वर वर जाणारच आहे हे आपण अगोदरच भाकीत केलेलं आहे. आणि आपली सर्व भाकीतं आत्तापर्यंत मागच्या नोव्हेंबरपासून आपण सांगतोय की सोनं वर जाणार आहे, सोनं वर जाणार आहे. आत्तापर्यंत सोनं वर चाललेलं होतं. त्याच्यानंतर आपण गेल्या एक दोन महिन्यामध्ये सांगायला दोन महिन्यामध्ये सांगायला सुरुवात केलेली आहे की चांदी ही सोन्यापेक्षा जास्ती वर जाणार आहे. त्याच्याप्रमाणे सोनं स्थिर झालेलं आहे आणि चांदी मात्र सोन्यापेक्षा खूप वर चाललेली आहे. त्याची कारणंही आपण पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहेत. फंडामेंटली स्ट्रॉंग कसे शेअर्स निवडावेत हे मी तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये म्हणजे जानेवारी फेब्रुवारीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ जरूर बघा. चार्टिंगचा अभ्यास वेगवेगळ्या चार्ट्स यूट्यूबवरती जे चार्ट्सचे स्टडी दिलेले असतात त्याच्यावरती बघून करा. कुठल्याही शेअर्सच्या नावानी जर कोणी व्हिडिओ टाकलेले असतील का हा शेअर मल्टीबॅगर होणार आहे तर त्याच्या मागे लागू नका, ते धादांत खोटंच असू शकतं. त्याचं कारण असं आहे की जर मल्टीबॅगर होणारा शेअर आहे तर तो तुम्हाला कशाला सांगेल, तो स्वतःच विकत घेईल ना, बरोबर आहे की नाही? तर ठीक आहे मित्रांनो, आजचा दिवस महत्त्वाचा आहे. मार्केटकडे लक्ष ठेवा आणि शेअर विकत घ्या आणि भरपूर प्रॉफिट एन्जॉय करा. धन्यवाद मित्रांनो, बाय.